तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण, फुलला गुरुस्मृतीचा हा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत असलेल्या या आठवणीचा भाग दहावा. अठ्ठावीस जुलैला स्वामींची प्रकृती फारच खालावली. स्वामी सत्यदेवानंद सरस्वती त्यावेळी आळंदीसच होते. सत्पुरुष आपला देह ठेवण्यापूर्वी आपली आध्यात्मिक शक्ती योग्य शिष्यामध्ये संक्रमित करून शांतपणे ब्रह्मस्वरूपात विलीन होतात. त्याप्रमाणे शक्ती संक्रमणाची वेळ जवळ आली होती. स्वामी सत्यदेवानंद येताच त्यांनी त्यांना खोलीत बोलावून आपल्या दिव्य नेत्रांद्वारा त्यांच्यात शक्ती संक्रमण केलं. त्यावेळी सत्यदेवानंदांना चार तास समाधी लागली होती. स्वामी स्वरूपानंदांनी काही साधकांना वेळोवेळी जी गद्यपत्र लिहून उपदेश केला तो याप्रमाणे. मूळ तत्व ओळखून संशय सोडून गुरुपदिष्ट मार्गानं भजन करावं, म्हणजे हळूहळू प्रगती होऊन मूळचीच वस्तू पुन्हा लाभल्याचा ब्रह्मानंद मिळेल. जीवास सर्व अवस्थातून जावं लागतं. एकदम परमलाभ शांती कशी प्राप्त होणार बरं? एखादाच पूर्वतयारीनं नुसतं करणी पडताच उमजून पूर्ण होतो, पण बहुतेकास श्रवण, मनन, चिंतन, निदिध्यासपूर्वक निष्ठेनं भजन करीत करीत प्रगती करणं प्राप्त पडतं. मग लागोत का काही जन्म ते प्राप्त व्हावयाला? आपण नित्यनेमानं संसार करता करताच ह्या मार्गानं आपलं मूळ ठिकाण शोधून स्वस्थ व्हावयाचं आहे.
जीवास बोध देण्यासाठी आणि त्यातून व्यवहार पारमार्थिक अर्थ जाणून मी या विश्वात कोण, कसं वागायचं, बंधन मुक्ती काय, मुक्ती काय, या कल्पनांचा पसारा मांडून कोंडी उलगडण्याचे प्रयत्न करायचे का श्री सद्गुरूंनी सांगितलेल्या महावाक्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून त्याप्रमाणे मार्ग आक्रमून आनंदधाम गाठायचं, ते उमजून सातत्यानं प्रयत्न ठेवावा आणि यानंच कार्यभाग साधेल याची खात्री बाळगावी. मार्ग भिन्न भिन्न असतील, पण आपल्याला आपल्या मार्गानं त्वरित पल्ला गाठायचा आहे तर तसा प्रयत्न ठेवा आणि यानंच कार्यभाग होईल याची खात्री बाळगा. नामदेव महाराज म्हणतात त्याप्रमाणे एक जरी ओवी सद्ग्रंथांचं श्रवण, मनन आणि निदिध्यासानं अनुभवास आणली तरी मुमुक्षूच्या उद्धारास पुरे होईल. पण सर्व ग्रंथच्या ग्रंथ पारायण करूनही काही महाभागांना उमज पडत नाही. नशीब त्यांचं. सर्व काही सोपं आणि उघड उघड आहे, पण ते स्थिरत्वानं आणि विवेकानं पाहणारा क्वचित. आपणास स्वरूपी कसं जावयाचं, त्यासाठी काय करावयाचं, त्याप्रमाणे ठरवून तसं वागावं म्हणजे आज ना उद्या ते साधतं. अभ्यास सतत असला की मृत्यूसमयी न डगमगता शांत चित्ते परमात्मतत्वात लीन होता येतं आणि त्यासाठी एक दोन मिनिटं आपण नाहीच, एक आत्मतत्वच अंतर्बाह्य भरून आहे. फक्त देहाच्या खोळीच्या आश्रयानं ते कार्यप्रवण झालेलं दिसतं. हा अनुभव साधकानं घ्यावा, म्हणजे मृत्यूची भीती पुढे पुढे अभ्यासानं वाटणारच नाही. आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य, असा अनुभव घ्यावा. सर्व कर्म कृष्णार्पण करून कर्तव्य करायचं. फलापेक्षा सोडल्यावर बंध मुक्त ही वार्ताच गळून पडते. अभ्यासानं स्वरूपानंद, स्वरूपाचा आनंद लाभतो. फुटक्या मडक्यात पाणी जेवढं राहील तेवढंच घालायचं, नाहीतर फुकट.
मग शांभवी नको, तसंच शास्त्रीय पूजा अर्चा नको. सोहम भावानंच सर्व प्राप्त होतं. श्री विवेकानंद यांच्या व्याख्यानातील कर्तव्य कर्मयोग आणि श्री शंकराचार्यांचा शिवोहम शिवोहम मंत्र अखंड आचरून देहपतनापर्यंत कर्माचरण करावं. कोणताच आग्रह आणि बंधन उपाधी न होता जे जे सहज व्हायचं ते होईल. मग भगवंताची जशी इच्छा तसं तसं घडतं. शुद्ध भावनेनं केलेले प्रयत्न जरी ईश इच्छेनं सफल झाले नाहीत तरी शुभेच्छा काही वाईट नाहीत. कोणतंही कर्म अमुक तऱ्हेनंच व्हावं आणि होणार अशा तऱ्हेचा आग्रह नसावा. सर्व संकल्प ईश्वरेच्छेप्रमाणे आणि त्याच्या प्रेरणेनुसार सफल व्हावयाचे तसतसे घडतात. आपण त्यात निमित्त मात्र. ह्याच जन्मी कृतकृत्य व्हावं तर का नाही असं होणार? जसा दृढ संकल्प, प्रयत्न आणि गुरुकृपा तशी सिद्धता. जर तसं घडलं तर सिद्धी फार दूर नाही. मूळ स्वप्रयत्न आणि त्यास योग्य मार्गदर्शन हेच खरं. श्री ज्ञानेश्वरीचं वाचन योग्य स्थळी केलं असता भाव अंतरी व्यक्त होतो. बाळानो, बाह्य आणि अंतःसृष्टीत कार्य चालतात, त्यावरील साक्षीत्व करायचं. युक्त्या, स्थिरत्व, दृढ श्रद्धेनं, सद्गुरुनिष्ठेनं अहम ब्रह्मास्मी याचा प्रत्यय अखंड घ्यायचा. हव्यासानं अध्यात्म दुरावतं आणि चिंतेनं ते फारच लांब जातं.
वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग दहावा. याबरोबरच माई पंडित यांनी लिहिलेल्या या आठवणीचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्याच्या भागात आपण पुण्याच्या श्रीयुत सुभाष सौंदलगेकर यांनी लिहिलेल्या आठवणीचा भाग पहिला ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.